जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्यांबर परिवंदर सुंदर मदनारी, पंचानन ईश्वर ईश्वर तारक संजीवनी जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
घरातून.
तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं पाचव्या दिवसाचं विसर्जन होणार आहे. तर या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे मीना नदीवरती येथे विसर्जनासाठी. तर झालेली आहे तयारी सगळी. तर आता आरती होईल आणि विसर्जन केले जाईल. तर वातावरण पाहू शकताय, पाऊस नाही आजला, छान वातावरण झालेलं आहे मस्त. तर आता इथं आम्ही आरती घेतो आणि त्यानंतर विसर्जन होईल. तर बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेस आपल्याला जो प्रसाद करावा लागतो, जे हरभऱ्याची डाळ असते ती आपण भिजत घालून बाप्पांचा प्रसाद केला जातो तो, आणि बाप्पांना दही भाताची शिदोरी दिली जाते. तर आता इथं थोड्याच वेळात विसर्जन होईल. तर बरेच जण दीड दिवसाचा गणपती बसवतात, कोणी पाचव्या दिवसाचा, सातव्या दिवशी, नवव्या दिवशी किंवा दहा दहा दिव दहाव्या दिवशी असं विसर्जन केलं जातं. तर छान असं आम्ही ह्या व्हाईट साड्या घातलेल्या होत्या. तर असा एक कंटेंट दरवर्षी करायचा असतो व्हाईट. तर छान असं आता ह्याच्यामध्ये पण हे करतात. तर झाली आहे तयारी आणि अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्ही स स संपूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक असे आभार. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. पाणीही खूप आहे यावर्षी, ओला ओला दुष्काळ आहे, त्याच्यामुळे पाण्याची कमतरता नाही आहे. तर नदीचं तुम्ही दृश्य पाहू शकताय, किती किती सुंदर आहे पाहू शकताय. तर ह्या वेळेस आहे ना परिसर खूप छान असतो आणि या अशा पद्धतीने आपल्या बाप्पांचं विसर्जन इथं होतं. तर इथं छोटासा असा पूल पण आहे. तर त्या ठिकाणी पहा, इकडच्या बाजूला पाण्याची पातळी थोडी जास्त आहे, पाण्याचा फ्लो जास्त आहे. तर इथं आम्ही थोड्याशा थोड्याशा प्रमाणात असं शूट केलं बाप्पाचं. तर छान असं बाप्पांना आणून त्यांची सेवा आपल्या हातून होते आणि खूप छान असं त्यांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो दरवर्षी. तर यावर्षी थोडेसे सगळेच सण लवकर आले आणि आलेले आहेत. तर दिवाळी पण आता जवळच येत आहे. तर त्यानंतर थोडंसं आम्ही फोटोशूट केलं. तर छान असे सगळे दरवाजे खुले आहेत आणि मस्त पाण्याचा फ्लो खूप भारी वाटत होतं इथं. तर ह्या गोष्टी एक हा हे जे ऋ आपले सण येतात ह्या ऋतूमध्ये खूप वातावरण छान असतं त्यावेळेस, त्याच्यामुळं खूप असा आनंद घेता येतो. तर चला असंच आता न व्हिडिओला कंटिन्यू राहा तुम्ही आणि व्हिडिओ आपले असेच व्हिडिओ पाहत राहा. कुणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात आता आपण नंतर. तर हे विसर्जन झाल्याच्या नंतर कुणाल भाऊ आणि सायली वहिनी हे निघालेले आहेत मुंबईला जाण्यासाठी आणि आम्ही पण आता निघतोयच. तर आम्ही त्यांना इथं निरोप द्यायला आलेलो होतो. तर पाहू शकाल तुम्ही खूप असं हे.